भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वतीने नांदेडमध्ये युवा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते मॅरेथॉन स्पर्धेला अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते या मॅरेथॉन स्पर्धेचे हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली त्यानंतर उपस्थितांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया देत असताना देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या, या युवा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले असल्याची माहिती दिली तसेच नांदेडच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मार्गी लावू अशी शाश्वती देखील यावेळी बोलताना अशोक चव्हाण यांनी दिली युवा मोर्चा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आज देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्ताने नमो मॅरेथॉन स्पर्धा ही नांदेडमध्ये युवा मोर्चाच्या वतीने शशिकांत क्षीरसागर अमर राजगोळकर आणि सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केली आपण पाहिलं की हजारोच्या संख्येने सर्व करोनाही याच्यामध्ये सहभागी झाली पण पहिलं द्वितीय आणि तिसरं पारितदर्शक मुलांचं वेगळं मुलींचंही वेगळं यात ठिकाणी आयोजित केले आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व याच्यामध्ये सामील झाले आणि फार यशस्वी कार्यक्रम झाला मुलांना आवडणारी ही स्पर्धा आहे आणि मोदी साहेबांच्या एकंदरीत यशस्वी कारकिर्दीला या ठिकाणी अभिवादन करण्याकरता ही झालेली स्पर्धा आहे मोठ्या प्रमाणात उत्साह तरुणांमध्ये आहे केंद्र सरकारने या क्रीडा सुद्धा फार मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे खेलो इंडिया आणि अन्य खेळाच्या माध्यमातून सुद्धा सरकारला प्रोत्साहन देत आहे आणि नांदेडला ना होणारी स्पर्धा अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात पार पडलेली आहे साहेब ना, नांदेडच्या विद्यार्थ्यांमधून आपल्याकडे एक मागणी होत आहे वारंवार की आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून द्या आपण पोलीस भरतीसाठी तरुणांना मला भेटले ते मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रही दिलेलं आहे की तरुणांना त्या ठिकाणी सराव करण्याकरता ग्राउंडची उपलब्धता शाळेचे क्रीडांगणं आहेत ते क्रीडा संकुलं आहेत आपल्या स्टेडियम आहेत या सर्वत्र आपण परवानगी दिली पाहिजे महिनाभर दीड महिनाभर त्यांना प्रॅक्टिस करता आली पाहिजे जेणेकरून भरतीमध्ये ज्या प्रक्रियेमध्ये जे हो। काही निकष आहेत ते आपल्या पात्रता होण्याकरता त्यांना खूप फायदा होतो